एक असे शास्त्रज्ञ ज्यांनी आपल्या कल्पनाशक्तीच्या जोरावर विश्वाची रचना समजून घेण्याचा प्रयत्न केला. अवघड वाटणारं विज्ञान सामान्य माणसापर्यंत सोप्या भाषेमध्ये पोहोचवलं. समाजाची वैज्ञानिक भूक ओळखून लिखाण करणारे लेखक म्हणून ज्यांची ओळख आहे. महाराष्ट्र भूषण, पद्मभूषण अशा अनेक राष्ट्रीय आणि ग्लोबल पुरस्कारांनी ज्यांना सन्मानित करण्यात आलं असे खगोलशास्त्रज्ञ डॉ. Jayant Naralikar यांचे वयाच्या 87व्या वर्षी निधन झाले आहे. त्यांनी पुण्यातील राहत्या घरी अखेरचा श्वास घेतला. कुटुंबियांनी दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर नारळीकर पहाटे झोपेमध्येच अनंतामध्ये विलीन झाले. त्यांना कोणताही दीर्घ अशा प्रकारचा आजार नव्हता. 2 वर्षापूर्वी त्यांच्या पत्नी आणि गणिततज्ञ मंगला नारळीकर यांचे निधन झाले होते. डॉक्टर नारळीकर हे फक्त खगोलशास्त्रज्ञ नव्हते, तर विज्ञान लेखकही होते. ते नाशिक येथे झालेल्या 94व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते. आज आपण Jayant नारळीकरांचा जीवन प्रवास थोडक्यामध्ये समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. डॉक्टर जयंत विष्णू नारळीकर यांचे निधन भारतीय विज्ञान जगतासाठी मोठी हानी आहे. 20 मे 2025 रोजी पुण्यात त्यांचे निधन झाले आणि त्यांच्या कार्याचा आढावा घेत असताना त्यांचे खगोलशास्त्र, विज्ञान प्रसार, शैक्षणिक धोरण आणि साहित्य यामधील योगदान पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. त्यांचे कार्य आणि त्यांच्या कल्पनांची विज्ञान आणि शिक्षण क्षेत्राला नवी दिशा दिली होती. थोडक्यात त्यांचा जीवन कार्याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. डॉक्टर नारळीकर यांचा जन्म 19 जुलै 1938 रोजी कोल्हापूरमध्ये झाला. त्यांचे वडील विष्णू नारळीकर हे गणिततज्ञ होते. वाराणसी येथील बनारस हिंदू विद्यापीठाच्या गणित शाखेचे ते प्रमुख होते. तर आई सुमती नारळीकर या संस्कृत विदुषी होत्या. Jayant Naralikar यांचे शालेय शिक्षण वाराणसी येथे झाले. 1957 मध्ये त्यांनी विज्ञान विषयामध्ये पदवीचे शिक्षण पूर्ण केले. या परीक्षेत त्यांनी पहिला क्रमांक मिळवला. त्यानंतर पुढील शिक्षणासाठी ते ब्रिटनमधील केम्ब्रिज येथे गेले. तेथून त्यांनी BA, MA आणि PhD ची पदवी घेतली. याबरोबरच त्यांनी रँगलर ही पदवी, खगोलशास्त्राचे टायसन मेडल, स्मिथ पुरस्कार असे अनेक बक्षिसही पटकावली होती. 1966 मध्ये मंगला सदाशिव राजवाडे यांच्याशी Jayant Naralikar यांचा विवाह झाला. त्यांना गीता, गिरिजा आणि लीलावती अशा 3 कन्या आहेत. 1972 मध्ये नारळीकर भारतामध्ये परतले. त्यांनी मुंबई येथील टाटा मूलभूत संशोधन संस्थेच्या खगोलशास्त्र विभागाचे प्रमुख म्हणून काम सुरू केले. 1988 मध्ये त्यांनी पुणे येथे आयुका संस्थेची स्थापना केली आणि संचालक म्हणून काम पाहू लागले. केम्ब्रिज विद्यापीठामधून खगोलशास्त्रामध्ये PhD प्राप्त केल्यानंतर नारळीकर यांनी प्रसिद्ध शास्त्रज्ञ सर फ्रेड हॉयल यांच्या मार्गदर्शनाखाली संशोधन केले. त्यांचे सर्वात महत्त्वाचे संशोधन म्हणजे हॉयल नारळीकर गुरुत्वाकर्षण सिद्धांत, जो आईन्स्टाईनच्या सामान्य सापेक्षतावादाला पर्याय म्हणून ओळखला जातो. या सिद्धांताने जगाच्या रचनेचा अभ्यास करण्यासाठी नवीन दृष्टिकोन मांडला.
याशिवाय त्यांनी क्वासी स्टेडी स्टेट कॉस्मॉलॉजी सिद्धांत मांडून बिग बँग सिद्धांताला सुद्धा आव्हान दिले. नारळीकर यांचे संशोधन केवळ भारतातच नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावरतीही चांगलेच गाजले. त्यांच्या या कार्यामुळे जागतिक कीर्ती मिळाली आणि भारताचे नाव खगोलशास्त्रामध्ये उंचावले गेले. शैक्षणिक धोरणातही नारळीकर यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. त्यांनी NCERTच्या विज्ञान आणि गणित विषयक पाठ्यपुस्तक सल्लागार समितीचे अध्यक्षपदही काम केलं होतं. या समितीच्या माध्यमातून त्यांनी शालेय शिक्षणातील विज्ञान आणि गणिताच्या अभ्यासक्रमामध्ये महत्त्वाचे बदल घडवून आणले. त्यांनी विज्ञान शिक्षणाला अधिक सुलभ करून रंजक अशा प्रकारचं बनवून लोकांपर्यंत पोहोचवलं. डॉक्टर नारळीकर यांचे विज्ञान प्रसारातील योगदानही तितकेच महत्त्वाचे आहे. त्यांनी मराठी आणि इंग्रजीमध्ये अनेक पुस्तके लिहिली, ज्यांनी सामान्य लोकांमध्ये विज्ञानाची आवड निर्माण झाली. त्यांच्या व्हायरस, यक्षांची देणगी, अभयारण्य यासारख्या विज्ञान कथा आणि The Scientific Age, The Structure of Universe अशा शास्त्रीय पुस्तकांनी वाचकांना विज्ञानाच्या विश्वाची ओळख करून दिली. वैज्ञानिक विचार आणि कल्पनाशक्ती यांच्याशी त्यांनी सुंदर मेळ घातला होता. डॉक्टर नारळीकर यांच्या महान कार्याची अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय संस्थांनी दखल घेतली. त्यामुळे त्यांना अनेक पुरस्कारही प्राप्त झाले. 1965 मध्ये त्यांना पद्मभूषण आणि पुढे 2004 मध्ये त्यांना पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. इंडियन नॅशनल सायन्स अकॅडमीच्या इंदिरा गांधी पुरस्कारानेही त्यांचा सन्मान करण्यात आला होता. वैज्ञानिक विषयामध्ये साहित्यिक लिखाण करून विज्ञानाचा प्रसार करण्यासाठी त्यांना 1966 मध्ये युनेस्कोने कालिंगा पुरस्कार देऊन सन्मान केला होता. त्यांना अनेक विद्यापीठांनी डॉक्टरेट प्रदान केली होती. त्यांच्या कार्याचा सन्मान केला होता. डॉक्टर नारळीकर यांचे निधन हे भारतीय विज्ञान जगतासाठी मोठे नुकसान आहे, परंतु त्यांनी मागे ठेवलेली विचारसरणी, संशोधन आणि विज्ञान प्रसाराची प्रेरणा पुढील पिढ्यांना कायम मार्गदर्शन करत राहील. त्यांनी विज्ञानाला सामान्य माणसाच्या जीवनामध्ये आणले, शैक्षणिक सोपे आणि समृद्ध केले. त्यांचा हा वारसा कायम जिवंत राहील. मराठी समाजासाठी त्यांनी केलेले कार्य फार प्रेरणादायी आहे. त्यांनी मराठी भाषेतून लिखाण करत विज्ञानाला समृद्ध केले आणि तरुणांना स्वप्ने पाहण्याची आणि ती सत्यात उतरवण्याची प्रेरणा दिली. अशा या थोर शास्त्रज्ञाला त्यांच्या या कार्यासाठी आणि योगदानासाठी सलाम केला पाहिजे. तुम्हाला नारळीकर यांच्याबद्दल काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीसाठी महाराष्ट्र कट्टाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.